नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये पुन्हा एका नवीन भरतीसह आज आपण भेटणार आहोत. भरती निघाली आहे डी एस एस बोर्ड या अंतर्गत. अतिशय छान भरती आहेत. साडेसहाशेच्या वर पदं आहेत. शैक्षणिक पात्रता दहावीपासून ते पदवीपर्यंत आहे. भरती थोडी लंबी होणार आहे, परंतु शेवटपर्यंत बघा. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, पदं आहेत जाहिरातीप्रमाणे आपण वेगवेगळ्या प्रकारची अलग अलग पदं आहेत. एकूण सहाशे पंधरा पदं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. दहावी, पदवी, बारावी सगळ्यांकरता या ठिकाणी पदं असतील. पदं बघूया. वयोमर्यादा असेल पदानुसार अलग अलग पदांना अलग आहेत. वेतनमान अतिशय छान आहे. ग्रुप सी करता वेगळं वेतन असेल, ग्रुप बी करता वेगळं. तर एकदा जाहिरात बघू, ज्यानुसार आपल्याला या वेतनामध्ये सुद्धा फरक दिसेल. बघा, व्हॅकन्सी नोटीस ॲडव्हर्टिजमेंट नंबर निघालेली आहे. अठरा आठला या ठिकाणी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. सोळा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायला वेळ असेल. तर बघा, पद बघा आहे. पहिलं सुरुवातीचं स्टॅटिस्टिकल क्लर्क नावाचं पद आहे. एकूण अकरा पदं आहेत. असिस्टंट पब्लिक हेल्थ इन्स्पेक्टर अठरा पदं, अठ्याहत्तर पदं आहेत. मेसन, मेसन म्हणजे गवंडीचे अठ्ठावन्न पदं. असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर दोन पदं. ज्युनियर ड्राफ्ट्समन इलेक्ट्रिक सहा पदं. टेक्निकल सुपरवायझर रेडिओलॉजी नऊ पदं. बघा, बेलिफ चौदा पदं. नायब तहसीलदार एक पद. असिस्टंट अकाउंट ऑफिसर नऊ पदं आहेत. सिनियर इन्व्हेस्टिगेटरची सात पदं आहेत. प्रोग्रामरची दोन पदं. सर्वेअर, सर्वेअरची एकोणीस पदं आहेत या ठिकाणी. गव्हर्नमेंट असिस्टंटची एक पद. असिस्टंट सुपरिटेंडंटची त्र्याण्णव पदं. स्टेनोग्राफर एक पद. असिस्टंट लायब्ररी एक पद. ज्युनियर कॉम्प्युटर ऑपरेटर एक पद. चीफ अकाउंटंट एक पद. असिस्ट असिस्टंट एडिटर एक पद. सब एडिटर एक पद. हेड लायब्ररियन एक पद. केअरटेकर एकशे चौदा पदं. फॉरेस्ट गार्ड बावन्न पदं. ट्रेनिंग ग्रॅज्युएट टीचरची बत्तीस पदं. म्युझिक टीचरची तीन पदं. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल पन्नास पदं. इन्स्पेक्टिंग ऑफिसर सोळा पदं. सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट या ठिकाणी तीन पदं आहेत. अकाउंटंटची दोन, असिस्टंट स्टोअर किपरची दोन, वर्क असिस्टंटची दोन, यू डी सी अकाउंट किंवा ऑडिटरची आठ पदं, टेक्निकल असिस्टंट एक पद आणि फार्मासिस्ट तेरा पदं, अशी एकूण सहाशे पंधरा पदं कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या पदा ही भरती नेमकी निघालेली कुठं आहे हे बघायचं असेल तर बघा, government of N C T Delhi, दिल्लीला या प्रकारची भरती निघाली. Delhi subordinate service selection board म्हणजे D S S S B या अंतर्गत पद आहे. आता या ठिकाणी अर्ज कोण करू शकतं हेही आपण एकदा बघून घेऊया. परंतु त्या अगोदर या पदाकरता शैक्षणिक पात्रता काय असेल हे जर एकदा बघितली तर लक्षात होऊन जाईल. सुरुवातीचा बघा पद आहे स्टॅटिस्टिकल क्लर्कचं या ठिकाणी पद आहे, अकरा पद आहेत. या ठिकाणी तुमचं डिग्री असणं गरजेचं आहे, मॅथमॅटिक्स, इकॉनॉमिक किंवा स्टॅटिस्टिक विषयासह. सोबत तुम्हाला नॉलेज हिंदीचं असणं गरजेचं आहे. पे स्केल बघा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असेल. ग्रुप सीचं पद आहे. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष तुम्हाला या ठिकाणी असेल. दुसरं पद बघू शकता, असिस्टंट पब्लिक हेल्थ इन्स्पेक्टरचं पद आहे. अठ्याहत्तर पदं या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. शैक्षणिक पात्रता बघा दहा प्लस दोन हायर सेकंडरी एज्युकेशन दहावी बारावी असणं गरजेचं.
सोबतच तुमचा डिप्लोमा सॅनिटरी इन्स्पेक्टिंगमध्ये असणं गरजेचं आहे. हिंदी तुम्हाला असणं गरजेचं आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर लेवल फोरचं ग्रेड सीचं वेतन तुम्हाला असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल त्या ठिकाणी तुमचा. नंतरचा पद असेल मेसन गवंडी. एकूण या ठिकाणी अठ्ठावन्न पदं आपण बघितली होती. या ठिकाणी बघा शैक्षणिक पात्रता काय, फक्त तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे तर I T आयमधनं त्या पद्धतीचं, आणि एक वर्षाचा जर प्रॅक्टिकल अनुभव असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. वेतनमान बघू शकता एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे ग्रुप सीचं पद या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकते. नंतरचं पद आहे असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर. त्या ठिकाणी बघू शकता दोन पदं आहेत. याच्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता बघा, मॅट्रिक्युलेशन फक्त दहावीवरती हे पद आहे. या ठिकाणी एकोणीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे ग्रुप सी अंतर्गत पद, अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. ज्युनियर ड्राफ्ट्समन इलेक्ट्रिकल नावाचं पद आहे. या ठिकाणी एकूण सहा पदं आहेत. डिप्लोमा तुमचा ड्राफ्टमनशिपमध्ये दोन वर्षाच्या अनुभवासोबत असणं गरजेचं आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर हे वेतन तुमचं असणं गरजेचं. अठरा ते बत्तीस हा वयोगट असेल त्या तुम्हाला त्या ठिकाणी. नंतर आहे बघा टेक्निकल सुपरवायझर रेडिओलॉजीचं एकूण नऊ पदं आपण बघितली होती. तीन वर्षाची बॅचलर डिग्री रेडिओलॉजी किंवा रेडिओग्राफीमध्ये तुमचं असणं गरजेचं आहे. दोन वर्षाचं जर ते नसेल तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणं गरजेचं. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं तुम्हाला वेतन असेल ग्रुप बी अंतर्गत. वयोमर्यादा बघा तीस वर्षापेक्षा जास्त वय तुमचं हे या पदाकरता असणं गरजेचं नाही आहे. नंतर आहे बेल लिफ्ट नावाचं पद आहे. चौदा पदं आपण बघितली होती या ठिकाणी. एकूण मॅट्रिक्युलेशन असणं गरजेचं आहे. केवळ दहावीवरती पद आहे. या ठिकाणी हिंदी किंवा उर्दू हा विषय तुमचा एक त्या ठिकाणी असणं गरजेचा. अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे एवढं वेतन तुम्हाला असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. नंतर आहे नायब तहसीलदार दिल्लीकरता एक पद आहे या ठिकाणी. तुम्हाला त्या ठिकाणी बघा डिग्री तुमची असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला अलग अलग प्रकारचं नॉलेज प्रोसिजरचं असणं आणि लॉमधलं पण असणं गरजेचं आहे. या ठिकाणी वेतन असेल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, एकवीस वर्ष तर तीस वर्ष तुमचं तिथे वयमर्यादा असेल. असिस्टंट अकाउंट ऑफिसरची त्या ठिकाणी बघा पदं असतील नऊ पदं. इथे C S C S I C W A किंवा मास्टर इन फायनान्शियल कंट्रोल किंवा एम बी ए फायनान्स असणं गरजेचं. सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर ग्रुप बी अंतर्गत पद आहे. तीस वर्ष मॅक्झिमम वयाची लिमिट आहे. नंतर बघा सिनियर इन्व्हेस्टिगेटरची सात पदं होती. मास्टर डिग्री बघा इथं पदव्युत्तर पदवी आहे. इकॉनॉमिक्स, स्टॅटिस्टिक्स, सोशॉलॉजी किंवा जिओग्राफी यापैकी कशाहीमध्ये दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे तुम्हाला. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे ग्रुप बी अंतर्गत वेतन असेल तुम्हाला. वयोमर्यादा तीसपेक्षा जास्त नसेल. नंतर आहे प्रोग्रामरचं दोन पदं. इंजिनिअरिंग तुमचं कॉम्प्युटर सायन्स किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे वेतन असेल. तीस वर्ष तुमचं वय कमी जास्तीत जास्त असेल. नंतर असेल सर्वेअर. सर्वेअरची एकोणीस पदं आहेत तुम्हाला. दोन वर्षाचा डिप्लोमा नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट सर्विंगमध्ये असणं गरजेचं आहे. एकोणीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतन असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. नंतर असं आहे कन्झर कन्झर्वेशन असिस्टंट डिपार्टमेंट आर्किओलॉजी अंतर्गत एक पद आहे. त्या ठिकाणी मास्टर डिग्री तुमची कन्झर्वेशन किंवा प्रिझर्वेशन किंवा हेरिटेज मॅनेजमेंटमध्ये असणं गरजेचं. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे हे वेतन असेल. तीस वर्षापेक्षा जास्त वय तुमचं असणं गरजेचं नाही. नंतर असिस्टंट सुपरिटेंडंट आहे या ठिकाणी पद त्र्याण्णव पद आहे तुम्हाला.
डिग्री तुमची कुठल्याही असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड हाईट वगैरे तुमची त्या ठिकाणी असेल आणि फिजिकल स्टँडर्डनुसार तुमची तिथे फिजिकल टेस्टसुद्धा कशी होणार आहे तेही या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी वेतनमान असेल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. तीस वर्ष मॅक्झिमम वय. स्टेनोग्राफरचं पद आहे, एक पद आहे. या ठिकाणी सिनियर सेकंडरी किंवा तुमचं असणं गरजेचं आहे, म्हणजे बारावी. त्या ठिकाणी स्पीड असणं इंग्लिश टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट आणि कॉम्प्युटरवरती पन्नास शब्द प्रति मिनिट ट्रान्स्क्रिप्शन असणं गरजेचं आहे. सोबतच इंग्लिश कॉम्प्युटरवरती पस्तीस शब्द प्रति मिनिट गरजेची. वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस. असिस्टंट लायब्ररियनचं एक पद आहे. त्या ठिकाणी सिनियर सेकंडरी किंवा इक्विव्हॅलंट तुमचं असणं गरजेचं आहे आणि लायब्ररी सायन्समधला डिप्लोमा तुमच्याकडे गरजेचा. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन असेल. अठरा ते सत्तावीस वयोगट असेल. ज्युनियर कॉम्प्युटर ऑपरेटर नावाचं पद एक पद आहे. त्या ठिकाणी बारावी प्लस एम एस ऑफिस असणं गरजेचं आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. चीफ अकाउंटंटचं एक पद आहे. तुमचं कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन किंवा C A I C W A असणं गरजेचं. त्याचसोबत तुमच्याकडे ते certificate course Tally Microsoft Office अंतर्गत असणं गरजेचं. सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर वेतन असेल. तीस वर्षापेक्षा जास्त वय नसेल. असिस्टंट एडिटर तुमचं एक पद आहे. बॅचलर डिग्री उर्दूमध्ये असणं गरजेची आहे. ते जर नसेल तर जर्नलिझममध्ये तुमचा कोर्स असणं गरजेचं. वयोमर्यादा त्या ठिकाणी बघा तीस वर्षापेक्षा जास्त नाही. चौवेचाळीस नऊशे ते एक बेचाळीस चारशे एवढं वेतन असेल. सब एडिटरचं एक पद आहे. याही ठिकाणी तुमची डिग्री असणं गरजेची आहे. सोबतच पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे हे वेतन असेल. तीस वय वर्ष त्या ठिकाणी असेल. हेड लायब्ररीयनचं एक पद, याही ठिकाणी तुमची डिग्री असणं गरजेचं आहे. ते मला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे ग्रुप बी अंतर्गत एवढं वेतन असेल. नंतर असेल केअरटेकरची एकशे चौदा पद आहेत. केवळ दहावीवरती ही केअरटेकरची पदं आहेत. तुम्हाला अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे ग्रुप सी अंतर्गत हे पद येत आहे. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. नंतरचं पद आहे फॉरेस्ट गार्डची एकूण बावन्न पद आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी की बारावीवरती ही पदं निघाली आहेत, परंतु सोबत फिजिकल स्टँडर्ड तुम्हाला त्या ठिकाणी मेंटेन करावं लागेल. सोबतच तुम्हाला हिंदीचं नॉलेजही असणं आवश्यक आहे. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर हे वेतन असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. नंतर ट्रेन ग्रॅज्युएट टीचरचं त्या ठिकाणी बत्तीस पदं आहेत. बी बी एड तुमचं असणं गरजेचं आहे. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार एवढं वेतन असेल तुम्हाला. त्या ठिकाणी तीस वर्षापेक्षा जास्त वय तुमचं नसायला पाहिजे. नंतरचं पद असेल बघा या ठिकाणी म्युझिक टीचरचं तीन पदं त्या ठिकाणी आहेत. डिग्री तुमची म्युझिकमध्ये असणं गरजेचं आहे आणि सोबतच संगीतामध्ये कसलं कसलं तुम्हाला विशारद वगैरे असणं गरजेचे आहे हेही ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे हा तिथं वेतन बॉन्ड असेल. बत्तीस वर्ष या वयापेक्षा तुमचा गट जास्त नसायला पाहिजे. ज्युनियर इंजिनिअरिंगचं पद आहे इलेक्ट्रिकलमध्ये पन्नास पद आहेत. संबंधित फील्डमध्ये तुमची डिग्री असणं गरजेची आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे वेतन असेल. तीस वर्षापेक्षा जास्त वय नसेल. इन्स्पेक्टिंग ऑफिसरची सोळा पदं आहेत. बॅचलर डिग्री तुमची असणं गरजेचं आहे. लॉमध्ये असेल तर तुम्हाला तिथे प्रिफरन्स असेल. सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं वेतन असेल. अठरा ते सदतीस हा वयोगट असेल. सिनियर लॅबॉरेटरी असिस्टंटची तीन पदं, डिग्री पाहिजे तुम्हाला त्या ठिकाणी. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर एवढं वेतन, सत्तावीस वर्षाचं तुम्हाला बँड लिमिट असेल वयाचा. अकाउंटंटमध्ये दोन पदं आहेत. ग्रॅज्युएट तुमचं कॉमर्समध्ये गरजेचं आहे.
चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे वेतन असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट. असिस्टंट स्टोअर किपरची दोन पदं आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी दहावीवरती हे पदं आहेत. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे वेतन असेल. सत्तावीस वर्ष वयोगट. वर्क असिस्टंटची दोन पदं आहेत. दहावीवरती हे पद आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन असेल. अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. यू डी एस अकाउंटची आठ पदं आहेत. डिग्री बी कॉम असणं गरजेचं आहे. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, अठरा ते सत्तावीस हा वयोगट आणि सॅलरी असेल. टेक्निकल असिस्टंट हिंदी एक पद आहे. तुम्हाला त्या ठिकाणी मास्टर डिग्री हिंदीमध्ये असणं गरजेची आहे. एकोणीस हजार दोनशे ते एकूण ब्याण्णव हजार तीनशे, अठरा ते सत्तावीस हा वयोगट आणि पगार असेल. फार्मासिस्टची तेरा पदं. तुम्हाला त्या ठिकाणी फार्मसी दहावीनंतर बी फार्म असणं गरजेचं आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे वेतन, अठरा ते सत्तावीस हा वयोगट असेल. तर मित्रांनो, ही आपण अशा प्रकारची थोडक्यात पदं पाहिली आणि त्याचे शैक्षणिक पात्रता, वेतन काय असेल आणि वयाची लिमिटसुद्धा त्या ठिकाणी आपण बघितली. आता या ठिकाणी अर्ज कोण करू शकतो? तर बघा, एलिजिबिलिटीमध्ये candidate must be citizen of India, भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे. त्यांनी क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, रिक्रुटमेंटनुसार जर असेल तर कुठलाही विद्यार्थी भारतातला या ठिकाणी अर्ज करू शकतो. तसंच महाराष्ट्रीय विद्यार्थीसुद्धा अर्ज करू शकतात. फक्त अट आहे की तुमची दिल्लीत जाण्याची तयारी असायला पाहिजे आणि सोबतच हिंदीचं नॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी असेल तर तुम्ही वरील पदांना सहज अर्ज करू शकता आणि ही परीक्षा पास करून त्या ठिकाणी जॉबला लागू शकता. अर्ज कसा करायचा आहे? तर ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. D S S S B online dot N I C dot in या संकेतस्थळामार्फत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्जाची तारीख आपण बघितली आहे सोळा नऊ दोन हजार पंचवीस, सोळा सप्टेंबर ही त्याची त्या ठिकाणी शेवटची तारीख आहे. त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फीस किती असेल बघा, महिला कॅन्डिडेट असतील, एस सी एस टी असतील, पी डब्ल्यू डी म्हणजे दिव्यांग असतील तर त्यांना कुठलंही अर्धशुल्क नाही. इतरांकरता शंभर रुपये भरायचे. एक्झामिनेशन स्कीम कशी असेल तर बघा, टाय वन टायर आणि दोन टायर अशा दोन टायरमध्ये एक्झाम त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. अलग अलग टायरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम देऊन तुम्ही त्या ठिकाणी एक्झामला क्वालिफाय होऊ शकता. एक्झाममध्ये जनरली आपलेच विषय आहेत, जी के असेल, जनरल अवेअरनेस, इंटेलिजन्स, अरिथमॅटिक आणि लँग्वेज हिंदीची टेस्ट होणार आहे आणि इंग्लिशची टेस्टसुद्धा तुमची त्या ठिकाणी होणार आहे. जनरल पदाकरता अशा प्रकारची, स्पेशलिस्ट करता असेल तर स्पेशलिस्टचा तुम्हाला त्या ठिकाणी पोर्शन जो आहे तो एक्झाममध्ये येईल. काही ठिकाणी डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असेल. हे एक्झाम अतिशय छान आहे. कुठं होणार आहे, काय होणार आहे, सर्व त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. क्वालिफिकेशननंतर तुम्हाला काय करावं लागेल, ह्याही गोष्टी टायर वन आणि टायर टू एक्झाम दिल्यानंतर काय करावं लागेल याची डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. सोबतच किल स्किल टेस्ट असतील, फिजिकल जी नक्कीच टेस्ट होणार आहे, ड्रायव्हिंग टेस्ट असेल किंवा ट्रेड टेस्ट असेल, तुम्ही ज्या पदाकरता अर्ज करताय त्या पदानुसार तुमच्या टेस्ट त्या ठिकाणी होतील. पासिंग किती असेल तर बघा, जनरल यू एस करता चाळीस टक्के, ओ बी सी करता पस्तीस आणि S C S T P W D करता तीस टक्के पासिंग तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. तर एक्झाम कुठं होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे, संपूर्ण गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला हे डायग्रा जी जाहिरात आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वयामध्ये सवलतसुद्धा सरकारी नियमाप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी असेल. त्यामुळे अतिशय छान भरती आहे. डिटेल्स बघून घ्या. सत्तर पेजेसची जाहिरात आहे. आपण या ठिकाणी हे तुम्हाला देणार आहोत आपल्या पी पी टी अंतर्गत. तर मित्रांनो, अर्जाची तारीख अठरा ते अठरा आठ दोन हजार पंचवीस ते सोळा नऊ दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन एक्झाम होऊ शकते आणि डिस्क्रिप्टिव्ह पण आहे. अर्ज शुल्क आपण बघितलं, female, S C, S T, P W D करता कुठलंही नाही, इतरांकरता शंभर रुपये. वेबसाईट ज्या ठिकाणाहून तुम्हाला ही संपूर्ण डिटेल्स उपलब्ध असतील D S S S B online dot N I C dot in या संकेतस्थळामार्फत. आजपासूनच अर्जाला सुरुवात होत आहे, तर लवकरात लवकर अर्ज करा जेणेकरून या भरतीला आपण एलिजिबल व्हावं. तर मित्रांनो, ही होती एक शॉर्ट अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा, इतरांनाही शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.